swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे तिसावा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गुलामभाई त्या धनाचं पूजन करायचे. पुढे दीड वर्षानंतर तिथे अमृतालयम बनलं. दादा स्वतः भावप्रतिष्ठेसाठी तिथे गेले होते. दिदी पण त्यांच्याबरोबर होत्या. गुलामभाई एका बाजूला बसले होते. दादांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं. दादा म्हणाले, अहो गुलामभाई, इकडे या. गुलामभाई पुढे आल्यावर दादा दिदींना म्हणाले, हे बघ, हे तुझे गुलाम चाचा आहेत, जमीन यांनी दिली. इतकं बोलून दादांनी गुलामभाईंना आलिंगन दिलं. ते पाहून गावकऱ्यांचेही नेत्र पाणावले. एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये गुलामभाई पैगंबरवासी झाले. तेव्हा दादांनी स्वतःच्या हातानं त्यांच्या मुलाला पत्र लिहिलं. वो पत्र पढणे लायक है. निम्म अधिक अंतर काटलं गेलं होतं. वीरपूरला पोचायला आणखी थोडा अवधी होता. काही काळ शांततेत गेल्यानंतर मोटरचालक पुन्हा मघाच्याच विषयावर पुढे बोलायला लागला. हे जे सीमारगावचं अमृतालयम आहे ना, तिथे खरोखरच भगवान अवतरलाय असा गावकऱ्यांमध्ये विश्वास आहे. तिथल्या आमच्या दोडियाभाईंनी सांगितलं, दादांनी तिथे बसून देवाची अत्यंत कळकळीनं प्रार्थना केली होती. दादा म्हणाले होते, भगवान, आजपर्यंत मी तुझ्याजवळ काहीही मागितलं नाही, पण आज एक मागणं मागतो. या कलियुगात हे तुझे लोक जे श्रम करत आहेत त्यांना तू लक्ष्मी दे. दादांनी अशा तऱ्हेनं प्रार्थना केली. आणि तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण गावात फरक पडायला लागला. सीमार हे अवघं नऊशे सत्तर वस्तीचं गाव. गावात कुणी आजारी पडलं तर दोन तीन टक्के व्याजानं औषध पाण्यासाठी पैसे आणावे लागायचे. मुलं हमखास आजारी पडायची. मग लोक सावकाराकडे दागिने गहाण टाकून हजार पाचशे रुपये आणायचे, वर व्याज द्यावं लागायचं. गावात एवढं दारिद्र्य होतं. पण अमृतालयम झालं आणि गावात झपाट्यानं बदल घडून आला. कल्पना करा, आज नऊशे सत्तर लोकवस्तीचं गाव ते, पण गावात पस्तीस ट्रॅक्टर्स आहेत, एकशे पंचवीस हिरो होंडा मोटरसायकली आहेत. लोक श्रीमंत बनले आहेत. गावातला सर्वात संपत्तिमान आहे भगवान योगेश्वर. पंचवीस लाख रुपये आज योगेश्वराच्या मालकीचे आहेत. बाप रे, केवढं परिवर्तन घडून आलंय.
देशमुख साहेब, आमूलाग्र परिवर्तन घडून आलेली अशी हजारो गावं आहेत. अमृतालयमच्या रूपानं दादांनी आजच्या काळात खरं मंदिर उभं केलंय. मंदिर हे खऱ्या अर्थानं सोशो इकॉनॉमिक सेंटर बनलं पाहिजे. त्यामुळेच सीमार गावात सुबत्ता आली. वीरपूर नजीक आलं होतं, पण तेवढ्या अवधीत त्या मोटरचालक स्वाध्यायीनं आणखी एक दोन छोटे प्रसंग सांगितले. वाघरी जमातीची एक भाजीवाली होती. ती स्वाध्यायी होती. दुपारपर्यंत ती भाजी विकायची आणि दुपारनंतर देवाच्या कामाला बाहेर पडायची. पांडुरंग शास्त्रींचे विचार ती उत्तम रीतीनं सांगायची. शिक्षित लोक बोलणार नाहीत अशी असाधारण वक्तृत्व कला तिला लाभली होती. लोकांना ते माहीत होतं. त्यामुळे देवकार्याला जायचं असेल तेव्हा लोक तिला मुद्दाम बोलावून घ्यायचे. स्वाध्यायीनं पुढे म्हटलं, त्या भाजीवालीचा अनुभव काय आहे माहिती आहे? जेव्हा कार्यासाठी भगवंताचं बोलावणं येतं तेव्हा तिची सगळी भाजी दहा साडेदहापर्यंत संपून जाते. एरवी तिला भाजी संपण्यासाठी दीड वाजेपर्यंत थांबावं लागतं, पण त्या दिवशी भाजी लवकर संपते. मग घरी जाऊन ती तयार होते आणि त्या गावात जाऊन पोचते. त्या अनुषंगानं दुसरा प्रसंग त्या स्वाध्यायीनं सांगितला. वाघरी लोकांचा भाजी विकण्याचा व्यवसाय. एके दिवशी हे भाजीवाले वाघरी पांडुरंग शास्त्रींना भेटायला आले. त्यांच्यातला म्होरक्या म्हणाला, दादा, आजपर्यंत गिरायकानं एक किलो भाजी मागितली तर आम्ही नऊशे ग्रॅमच देत होतो. कितीही चलाख गिराईक समोर आलं तरी आम्ही किलो मागे शंभर ग्रॅम सहज मारत असू. पण दादा, हे पाप आहे. आता आम्ही असलं पाप कधी करणार नाही. गिराईक मागेल तेवढी भाजी बरोबर देणार. त्याचं बोलणं ऐकून पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं. पुढे कुणीतरी त्या वाघरी माणसाला विचारलं, तुमचा आता तोटा होत असणार. तो वाघरी म्हणाला, पूर्वी दिवसाकाठी आमचा पंचवीस रुपयांचा फायदा व्हायचा, आता वीस रुपयांचा होतो. पण पूर्वी पंचवीस रुपयामधले जवळपास वीस बावीस रुपये दारू आणि दुसऱ्या वाईट गोष्टीत खर्च व्हायचे. दोन चार रुपयेच हाती राहायचे. आता वीस रुपये मिळतात आणि तेवढेच हाताशी शिल्लक राहतात. आता तुम्हीच ठरवा, आमचा तोटा होतो का फायदा होतो? हे प्रसंग सांगून तो मोटरचालक म्हणाला, हे छोटे छोटे प्रसंग आहेत, पण भगवंताला दादांचं कार्य भावलं आहे हे अशा लाखो घटनांमधून दिसून येतं. वीरपूर आलं होतं. सर्व मोटारींनी उजव्या बाजूचं वळण घेतलं. समारंभ होता तिथपर्यंतचा रस्ता कच्चा होता, त्यामुळे मोटारीच्या चाकांखालून धुराळा उडायला लागला. सर्वांनी मोटारीच्या काचा वर घेतल्या.
बरं का, भगवान म्हणतो एक पाय घराबाहेर टाक, मग आपोआप कार्य घडून येईल. नुसतं घरी विचार करत राहिलं तर काहीही होणार नाही. एकदा कार्य सुरू झालं म्हणजे कार्य उभारणी आपोआप होते. आमच्या लोकांची अशी श्रद्धा आहे. कौटुंबिक समस्या आहेत, swadhyay करा. धंद्याचा प्रॉब्लेम आहे, swadhyay करा. मन अशांत आहे, swadhyay करा. आपोआप सर्व काही सुरळीत होतं. मोटारींचा ताफा ठराविक ठिकाणी थांबला. मोटारींना आणि पायी चालत येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा स्वाध्यायी तरुण शिस्तीनं उभे होतेच. पांडुरंग शास्त्रींना घेऊन येणारी मोटार एका तंबूजवळ नेण्यात आली. इतर मोटारींची व्यवस्था दुसऱ्या बाजूला केली होती. पुणेकरांना घेऊन जाणारी मोटार त्या दुसऱ्या बाजूला जाऊन उभी राहिली. मोटारीतून बाहेर पडताना परांजपेंनी विचारलं, आता आपण कुठे आलो? म्हणजे नेमका कार्यक्रम काय आहे? इथे पूर्वी जलाराम बापू नावाचे एक मोठे संत पुरुष होऊन गेले. ते लोहाणा जातीचे होते. आपल्या एक स्वाध्यायी भगिनी त्यांच्या वंशज आहेत. वीरपूरमध्ये त्यांनी फार मोठं swadhyay कार्य केलंय. दादांनी वीरपूरला भेट द्यावी अशी त्यांची आणि गावकऱ्यांची फार इच्छा होती. म्हणून त्यांनी हा एक छोटा समारंभ आयोजित केलाय तिथे मोकळ्या मैदानावर. वीरपूर गाव रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला आहे. तिथे योगेश्वर कृषीसुद्धा आहे. तो प्रयोग तुम्हाला जाता जाता बघायला मिळेल. सर्वजण आता समारंभस्थानी जायला निघाले. थोड्याच अंतरावर मोकळ्या मैदानात पांडुरंग शास्त्रींना बसण्यापुरता एक छोटा मंडप घातला होता. त्यामध्ये तसंच छोटं व्यासपीठ सजवलं होतं. समोरच्या मैदानावर दुपारच्या उन्हाची मुळीच तमा न बाळगता शेकडो गावकरी शिस्तीनं बसले होते. त्यामध्ये स्त्री पुरुष, वृद्ध आणि लहान मुलंही बसली होती. एरवी कोणत्याही समारंभात लहान मुलं पुढे असली म्हणजे टिवल्या बावल्या ठरलेल्याच असतात, पण इथे त्याचा मागमूसही दिसत नव्हता. वीरपूरसारख्या एका खेडेगावातली मुलं शांतपणानं आणि शिस्तीनं बसलेली पाहून पुणेकरांना आश्चर्याचा धक्का बसला. पुणेकरांसाठी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला खुर्च्या मांडून ठेवल्या होत्या. सर्वजण तिथे स्थानापन्न झाले. ऊन तेव्हा चांगलंच चटकायला लागलं होतं. चहूबाजूंनी पसरलेला सौराष्ट्राचा विस्तीर्ण सपाट प्रदेश, वृक्षांचं अस्तित्वही नसलेला. अशाच प्रदेशात स्वाध्यायींनी वृक्षमंदिर फुलवलं होतं. तर वीरपूरमध्ये श्रीदर्शनमची सुरुवात होत होती. वैराण जमिनीला तिथे ओलावा आला होता. सभास्थानाभोवतीचा प्रदेश मात्र उन्हात रणरणत होता. पुणेकरांच्या बरोबर असलेला स्वाध्यायी म्हणाला, अशा तऱ्हेचा वैराण प्रदेश दादांनी असंख्य वेळा पिंजून काढला आपल्या बांधवांना प्रेमाचा हात देण्यासाठी. एक दोन वर्ष नव्हे तर वर्षानुवर्ष. म्हणून आज त्यांना लोकांचं प्रेम मिळतं आहे.
तेवढ्यात पांडुरंग शास्त्री तिथे आले. मोटारीतून उतरल्याबरोबर दोन स्वाध्यायींना त्यांना हाताला धरून व्यासपीठावर नेलं. त्यांच्यासाठी व्यासपीठावर मधोमध मोठं आसन मांडलं होतं. स्वाध्यायींनी त्यांना हलकेच त्या आसनावर बसवलं. समोर स्टूल ठेवून त्यावर त्यांचे पाय विसावले. समोरच्या समुदायाचे भावूक नेत्र पांडुरंग शास्त्रींवर स्थिरावले. त्याचवेळी कार्यक्रमाला प्रारंभ झाला. जलाराम बापूंच्या वंशजानं आपले विचार मांडले. पांडुरंग शास्त्री, निर्मलाताई आणि दीदी यांचं त्यांनी स्वागत केलं. व्यासपीठालगत खालच्या बाजूला एका माईकची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तिथूनच केलं जात होतं. गावातल्या एक दोन स्वाध्यायींनी तडफदारपणानं आपलं मनोगत मांडलं. ते ऐकून काशीकर शेजारी बसलेल्या देसाईंना म्हणाले, ही खेडूत मंडळीसुद्धा केवढ्या आत्मविश्वासानं बोलतात. स्टेज फ्राईट एकालाही दिसत नाही. कालपासून आपण हे बघतोय. ते ऐकून शेजारी बसलेला स्वाध्यायी हलक्या आवाजात म्हणाला, याला कारण दादाच. दादांनी प्रत्येकाला स्टेज उपलब्ध करून दिलं. प्रत्येक स्वाध्यायीला चिंतनिकेत बोलायची सवय असते, त्यामुळे आपोआप सभाधीटपणा येतो. त्या स्वाध्यायीचं बोलणं संपतं न संपतं तोच एक शिडशिडीत अंगकाठीची डोक्यावरून पदर घेतलेली भगिनी माईकसमोर जाऊन उभी राहिली. आपले विचार ती तडफदारपणानं आणि मुद्देसूद मांडेल असं तिच्याकडे बघून पुणेकरांना मुळीच वाटलं नव्हतं. परंतु प्रत्यक्षात तिचं भाषण ऐकून ते अवाक होऊन गेले. त्या भगिनीचं भाषण म्हणजे वक्तृत्व कलेचा आदर्श नमुना होता. तिची खास सौराष्ट्री बाजातली गुजराती भाषा पुणेकरांना समजत नव्हती, पण आशय समजत होता. बोलण्यातला सफाईदारपणा आणि मुद्देसूदपणा कळून येत होता. देसाईंनी सहजगत्या शेजारी बसलेल्या स्वाध्यायीला विचारलं, कोण हो त्या बाई? त्यांचं नाव हंसाबेन. या आमच्या भगिनीनं फार फार भोगलंय. अतिशय करुण कहाणी आहे तिची, काळजाची ठाव घेणारी. नंतर सांगतो त्याविषयी. हंसाबेनचं मनोगत सुरूच होतं. त्यांचं मनोगत संपल्यानंतर एक दोन स्वाध्यायींनी प्रयोगांबद्दल अनुभव कथन केलं. गावातले अनुभव आणि प्रयोगांविषयी जाणून घेतल्यानंतर पांडुरंग शास्त्री अतिशय सुखावून गेले. त्यांना गलबलून आलं. अलीकडे एखादी चांगली घटना ऐकली तरी ते चटकन भावनाविवश होत असत. आजवरच्या कठोर अंतःकरणात खळाळलेलं पाणी उफाळून वर येत असे. कुणी परीक्षेत पास झालं, कुणाला बढती मिळाली, swadhyay कार्यातले काही विशेष अनुभव ऐकायला मिळाले म्हणजे त्यांचे नेत्र आनंदाश्रूंनी तात्काळ भरून येत, कंठ दाटून येत असे. लोकांचं त्यांना एवढं पराकोटीचं प्रेम लाभत होतं की ते पाहून त्यांना गहिवरून यायचं. मुळातच ते तसे कोमल अंतःकरणाचे होते. वरपांगी ते इतकी वर्ष कठोर बनले होते, पण आता वयोपरत्वे कठोरपणा नरम होऊन अंतःकरणातली कोमलता प्रतीत व्हायला लागली होती.
आता प्रवचन करतानाही त्यांच्या बोलण्यातून तशी कोमलता प्रतीत होत होती. आपल्या प्रवचनामधून त्यांनी जलाराम बापूंविषयी आदरभाव व्यक्त केला, swadhyay कार्यकर्त्यांचं कौतुक केलं, नवीन कार्यासाठी प्रेरणा दिली. साधारण अर्धा तास त्यांचं प्रवचन झालं. त्यानंतर तिथला कार्यक्रम संपला. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf.